फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरु माऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले. त्यामुळे आता घरगुती जेवण, शेतातील पार्टीचे जेवण यांची चव तुम्हाला ओम श्री गुरु माऊली मसालाच देणार. सोबतच खपली गव्हापासून बनवलेल्या विविध स्वादातील शेवया तसेच स्पेशल व्हेज व नॉनव्हेज ग्रेव्ही मिळेल. प्रोप्रायटर खताळ बंधू यांचे ओम श्री गुरु माऊली. पत्ता घर क्रमांक तीन हजार चारशे एकोणीस दोन, ओम श्री गुरु माऊली निवास, अहिल्यादेवी नगर, साळशिंगे रोड, विटा चारशे पंधरा तीनशे अकरा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. संपर्क पंच्याऐंशी चोपन्न चौऱ्याऐंशी सत्याऐंशी चौदा आणि पंच्याण्णव पंच्याण्णव शून्य दोन एकोणनव्वद चौतीस.
आटपाडी तालुक्यातील या दमदार नेत्याने ठोकला आमदारकीसाठी शड्डू. शरदचंद्र पवार व जयंत पाटील यांच्यामुळे राष्ट्रवादीकडे येणाऱ्यांची संख्या मोठी असल्याचा दावा. खानापूरात निष्ठावंत कार्यकर्त्यांना न्याय देण्याची भूमिका घ्यावी, रावसाहेब पाटील यांची भूमिका. राज्यात सगळ्यात मोठी दावेदारी असणारा प्रमुख पक्ष म्हणून राष्ट्रवादी पक्ष महाविकास आघाडीमध्ये एक नंबरला आहे आणि अशा पक्षात निष्ठावंतांचा या पक्षाने नेहमी विचार करावा, निष्ठावंत कार्यकर्त्यांना न्याय देण्याची भूमिका करावी, स्वीकारावी. खानापूर विधानसभा मतदारसंघातील उमेदवारीबाबत जयंत पाटील जो निर्णय घेतील तो मान्य करण्याची भूमिका मी घेतलेली आहे, कारण जयंत पाटलांच्या बाबत माझ्या टोकाच्या निष्ठा आहेत. यामुळे अखेरचा श्वास सुद्धा जयंत पाटलांच्या मांडीवर सोडण्याचे भाग्य जर मला लाभले तर ते महत्त्वाचे ठरेल, असे मत राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते प्रदेश संघटक रावसाहेब पाटील यांनी पत्रकार बैठकीत व्यक्त केले आहे. पाटील म्हणाले, राष्ट्रवादी पक्षाची सन एकोणीसशे नव्याण्णवला स्थापना झाली तेव्हापासून शरदचंद्र पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली मी खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघाचा पहिला अध्यक्ष म्हणून मी काम करत आहे. आज अखेर मी जयंत पाटील यांच्याबरोबर निष्ठेने राहिलेलो आहे. मी लोकनेते राजाराम बापू पाटील यांचा सच्चा कार्यकर्ता आहे. राजाराम बापूंच्या पश्चात जयंत पाटलांच्या नेतृत्वाखाली काम करत आहे. आज राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला महाराष्ट्रामध्ये मागणी आलेली आहे. शरदचंद्र पवार पक्षाची तुतारी चिन्ह घेण्यासाठी स्पर्धा लागली आहे.
यामुळे पक्षात असणाऱ्या कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा उमेदवारी मिळवण्यासाठी स्पर्धा लागलेली आहे आणि पक्षाच्या बाहेर असणारे कार्यकर्त्यांना सुद्धा शरदचंद्र पवारांच्या तुतारीचे चिन्ह घेतल्याशिवाय आपण आमदार होऊ शकत नाही असं वाटू लागलं आहे. एवढं प्रभावी नेतृत्व आणि प्रभावी चिन्ह या पक्षाला मिळालेलं असल्यामुळे महाराष्ट्रामध्ये सगळ्यात प्रमुख पक्ष म्हणून राष्ट्रवादी पक्ष महाविकास आघाडीमध्ये एक नंबरला आहे आणि अशा पक्षातून मी तिकीट मागितलेलं आहे. निष्ठावंतांचा या पक्षाने नेहमी विचार करावा, निष्ठावंत कार्यकर्त्यांना न्याय देण्याची भूमिका करावी, स्वीकारावी. खानापूर विधानसभा मतदारसंघातील उमेदवारीबाबत जयंत पाटील निर्णय घेतील तो योग्यच असेल. जयंत पाटील हे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या शर्यतीमधील प्रमुख दावेदार आहेत. अशा परिस्थितीमध्ये शरद पवार साहेबांच्या विचारांचा मतदारसंघ असणाऱ्या खानापूर विधानसभा मतदारसंघातून जयंत पाटलांना शक्ती देणारा एक आमदार निवडून यावा. निष्ठावंत कार्यकर्त्याला न्याय देण्याची भूमिका ठेवा. राष्ट्रवादीमध्ये कोणी नव्हते त्यावेळपासून मी राष्ट्रवादी पक्षांमध्ये काम करत आहे आणि आज पक्षामध्ये गर्दी वाढायला लागली आहे. पक्षात येणाऱ्या नेत्यांचे मी स्वागत करतो. उमेदवारीचा निर्णय जयंत पाटील जो निर्णय घेतील तो मान्य असल्याचे रावसाहेब पाटील यांनी सांगितले आहे.
मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं रितसर पक्षाकडे अर्ज करून तिकीट मागितलेलं आहे.